नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्हा सगळ्यांना आमच्या माझ्याकडून माझ्या परिवाराकडून नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त आणि रक्षाबंधन निमित्त आपल्या कोकणातला जो पारंपरिक पदार्थ आहे नारळाची कापा, तर ती आपण गुळा म्हणजे कोकणात आमच्या गुळाची पण करतात आणि साखरेची पण करतात. तर मी आज आप तुम्हाला गुळाची कापा आपण क करतोय, तुम्हाला करून दाखवते. तर चला तर आपण करूया. तर त्यासाठी बघा, मी हे दोन वाटी हे खोबरं घेतलं आहे, ओला नारळाचं किस, म्हणजे हे मी खोवून घेतलं आहे. आणि एक वाटी गूळ आहे आणि हे थोडं वेलची जायफळ पूड आहे आणि हे साजूक तूप आहे. तर आधी मी काय करते, ह्याचं बाइंडिंग येण्याकरता, कारण हे आपल्याकडनं जाड खोवलं जातं ना, तर थोडंसं मी मिक्सर मिक्सीच्या भांड्यातून हे जरा खोबरं मी फिरवून घेणार आहे, म्हणजे थोडं ते बारीक होईल. हे बारीक केलं आहे मिश्रण. आता आपण गॅस ऑन करूया आणि गॅस एकदम आपण लो ठेवला आहे, आणि ह्याच्यातलं आपल्याला ना हे खोबरं तुपात असं भाजून ह्याच्यातलं मॉइश्चर काढून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यातला जो ओलेपणा आहे तो कमी करायचा आहे. थोडं साजूक तूप ठेवते ह्याच्यात, का टाकते. आणि इथे आपण या ताटाला पण थोडंसं साजूक तूप लावून घेऊया, कारण याच्यावर आपल्याला कापं भा हे करायचे, थापायची आहे.
ताटाला तूप लावून घ्यायचं असं.
ह्याच्यात आपण आपलं खोबरं टाकूया आणि परतून घेऊया. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचं आहे. चार मिनटं मी परतून घेतलं हे असं खोबरं. बघा कसं कोरडं झालं आता, म्हणजे भाजलं पण गेलं. त्याच्यात आता आपण हा गूळ टाकूया.
खोबरं कोरडं झाल्यानंतर त्यात गूळ टाकायचं आहे.
हो, गॅस मंदच ठेवा. गुळात हे बघा कसं मस्त भाजलं जात आहे खोबरं. चांगलं परतून घ्या. बघा विरघळलंय. अजून थोडा वेळ आपण असं हे एकजीव होईपर्यंत परतून घेऊया. आता आपलं मिश्रण थापण्यायोग्य, वडी थापण्यायोग्य झालं की नाही ते कसं ओळखायचं, तर आपण हे थोडंसं घेऊन आता बाजूला ठेवूया. आणि आता गरम येतं ते एकत्र नाही होणार, थंड झाल्यावर बघूया एकत्र येतं का.
याचा गोळा झाला की समजायचं मिश्रण व्यवस्थित थापलं गेलं आहे.
झालं आहे आपलं, म्हणजे थापण्यासाठी योग्य झालं आहे मिश्रण.
थापण्यासाठी योग्य झालं आहे.
वडी त्याची व्यवस्थित होईल. जे मिश्रण ठेवलं होतं तर थोडंसं कोमट असं गरम आहे, म्हणजे जास्त नाही झालं आहे, पण तरी ह्याचा गोळा होतोय बघा. हे बघा, म्हणजे आपलं मिश्रण हां थोडं अजून थोडं अजून परतलं परतून घेते.
हम्म. व्यवस्थित थापला गेला.
आता पण झालं आहे असं. आता ह्याच्यात आपण ही वेलची जायफळ पूड टाकूया. सगळीकडे अशी पसरवून टाका, म्हणजे एकाच ठिकाणी पडणार नाही ती. जायफळाचा स्वाद गुळाच्या पदार्थात खूप छान लागतो. वा, मस्त सुगंध सुटलाय.
छानच.
खोबरं आणि वेलची जायफळ. आणि आता आपण हे मिश्रण या पातेल्यात ताजा सॉरी ताटात ओतून घेऊया.
ह्याने आपण हे मिश्रण सगळं करून घेऊया. आपलं हे सा <clears throat> गूळ खोबऱ्याचं हे सारण आपलं हे झालं आहे. वडीसाठी मिश्रण चांगलं थापून झालं आहे, पण अजून खूप गरम आहे. थोडं सेट व्हायला देऊया. थोडं सेट झालं की मग आपण ह्याच्या वड्या करून घेऊया. वड्या कापून अजून थोडी आहे तशी गरम, पण एकदम कडक झाल्यावरती व्यवस्थित कापता नाही येणार, म्हणून आपण आता वडी कापून घेऊया. अजून गरम आहे बऱ्यापैकी, पण अजूनही थोडीशी अशी मऊ आहे, अजून सुकायला पाहिजे. वाव, अजून पण ती ज्युसी आहे बघा, म्हणजे ओली अशी थोडी, अजून सुकायला पाहिजे.
वाव.
तर मस्त झाले. आता आपल्या <clears throat> आपले हे कोकणातले पारंपरिक नारळाचे कापं एकदम तयार आहेत बघा. अजून थोडेसे ते सुकायला पाहिजेत, म्हणजे मग छान होतील. आणि ही याची टेस्ट बघा किती सुंदर मस्त झाली आहे, एकदम ज्युसी झालेत हे एकदम बघा, रसभरीत रसरशीत झालेत आणि इतकं सुंदर त्याची टेस्ट झाली आहे की काय सांगू तुम्हाला. तुम्ही पण असंच बनवून बघा आपल्या घरी, म्हणजे तुम्हाला कळ कळेल त्याची टेस्ट की कसे आहेत ते. इथून तर काय मी तुम्हाला दाखवू शकत नाही ना मित्रांनो. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा आपण परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.